परी, आवडलं तुला? लाईट लाव ना.
आवडते आम्हाला.
काय आणलं तेच माहित नाही मम्मीला. काय असेल कोमल? एक अंदाज, एक अंदाज ठेव. काय असेल बरं सांग, काय असेल? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण परीला एक सरप्राईज देणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे, आता येत आहे क्रिसमस आणि क्रिसमसमुळे आपण परीला जरा सांताक्लॉजसारखा लुक देणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की बाबा क्रिसमस जे आहे ते आपल्याकडे साजरा नाही करत किंवा विदेशामध्ये साजरा करतात, तर तसं काही नाही. आपण सेलिब्रेट याच्यामुळे करतोय कारण की परीला सगळी ओळख झाली पाहिजे, सांताक्लॉज काय आहे, क्रिसमस कशामुळे मनवतात, ह्याच थोड्या थोड्या ज्या गोष्टी असतात ना, ज्या डोक्यात बसतात लेकराच्या, त्यामुळे आपण काय करणार आहे, परीला नाही का सांताक्लॉजसारखा लुक देणार आहे आणि तिला एक गिफ्ट देणार आहे छानसं. आणि ही गोष्ट कोमलला देखील माहीत नाही. काय कोमलला म्हणजे सरप्राईज देणार आहे आपण. कोमलला आपण एका रूममध्ये पाठवूया घरी गेल्यानंतर आणि अलीकडच्या रूममध्ये परीला आपण सांताक्लॉजसारखं बनवूया मस्तपैकी आणि कोमलला दाखवूया, मस्त तिचं रिॲक्शन जाणून घेऊया, हो की नाही? तर चला आता माझ्याकडे आहे, आता आहे म्हणजे आपल्याला जायचं आहे आता सामान आणायला, गिफ्ट आणायला. पुढे मी गिफ्ट कुठून घेतले, काय घेतले, सगळी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि कसले भारी भारी गिफ्ट आहे तुम्हाला दिसेलच. आणि तुम्ही सांगा कुठलं गिफ्ट तुम्हाला आवडलेलं आहे, परीसाठी कोणतं गिफ्ट घेतलेलं आहे ते देखील मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हो, क्रिसमसच्या 2 दिवस आधी हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर सगळ्यांना जे आपले भाऊ बहिणी आहे सगळे, त्यांना सगळ्यांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सरप्राईज देणार आहोत आणि परी कशी दिसते ती तुम्हाला सरप्राईज आहे बरं का. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. बाकी सानवीसाठी सुद्धा गिफ्ट घेतलेला आहे. आता सानवी कोणतं, सुदर्शनची मुलगी, सुदर्शन भाऊ जो माहिती आपला मित्र आहे, त्याची मुलगी सानवी, तिसाठी पण गिफ्ट घेतलेलं आहे. ते देखील व्हिडिओ दाखवलेलं आहे का नाही ती नसून दाखवलेलं, पण मी दाखवायचा प्रयत्न करेल, ठीक आहे. तर चला आपण काय करूया, डायरेक्टली जाऊया आता गिफ्ट शॉपमध्ये. परीसाठी काहीतरी मस्तपैकी एकदम गिफ्ट घेऊया. आपण सोनलला 2 वर्षापूर्वी गिफ्ट दिलं होतं, जे आमचे जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती असेल. सोनलसाठी आपण टेंटवालं घर आणलं होतं एक, जे सोनलला खूप आवडलं होतं. तर त्यावेळेस आपण सोनलला ते गिफ्ट दिलं होतं, पण त्याच्यानंतर सोनल लगेच चालले गेली तिच्या घरी, म्हणून तिला काही परत आपण गिफ्ट दिलेलं नाही आहे. तर आता परीला एक गिफ्ट द्यायची बारी आलेली आहे, कारण की मागच्या वर्षीपर्यंत परीला काही समजत नव्हतं, परंतु आता खूप काही गोष्टी तिला समजतात, तिला एक्सप्रेस करता येतं, फक्त बोलता येत नाही काही गोष्टी, बाकी सगळे ती इशाऱ्यानं वगैरे समजून काही सांगते. तर परीचे काय रिॲक्शन आहे, परत कोमलचे काय रिॲक्शन आहे ते बघूया. आईला आपण सरप्राईज नाही देणार आहे, कारण की आईसमोर सगळा मेकअप वगैरे करणार आहे परीचा, कारण की आपल्या मदतीची थोडी गरज पडणार आहे. तर चला डायरेक्टली माझ्यासोबत पहिले जाऊया गिफ्ट शॉपवर आणि तिथून घेऊया आपण परीसाठी गिफ्ट. आणि गिफ्ट कोणतं घ्यायचं काय घ्यायचं ते तुम्ही सांगा कमेंट्समध्ये, आणि मी कसं घेणार आहे ते पण मला सांगा कमेंट्समध्ये, कसं घेतलं आहे वगैरे. तर चला, जास्त टाईमपास करत नाही, जाऊया घरी. आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला एक काय करा, पर्पल कलरचं, पर्पल म्हणजे जांभळा कलर जे असतं ना, त्याचं हर्ट पाठवायचं. काय आता मी हे कशासाठी सांगत असतो, कारण की तुमचं आमचं जे नातं आहे ते अजून घट्ट व्हायला पाहिजे, तुमचं रिॲक्शन आम्हाला कळायला पाहिजे, त्यासाठी सांगत असतो. तर सगळ्यांना पर्पल कलरचं एक हर्ट पाठवा. तर चला जाऊया गिफ्ट शॉपमध्ये आणि बघूया कसले कसले गिफ्ट आहेत. तर या शॉपमधून सर्वात आधी आपण परीसाठी एक सांताक्लॉजचा ड्रेस घेतलेला आहे, जेणेकरून तिला जरा बरं वाटेल बाबा. आणि मी स्टार्टिंगला सांगितलेलं आहे आपण हे सेलिब्रेशन कशासाठी करतोय किंवा आपण परीला गिफ्ट कशासाठी देतोय. बाकी आपण सगळे सणवार तर त्या हे सेलिब्रेट करतच असतोय. तर ड्रेस सगळा कसा आहे, मस्त आहे ना? हे बघा. तर हा थोडा लहान वाटला मला, तर म्हटलं याच्यापेक्षा मोठा घ्यावा थोडा. आणि हा जास्त काही महाग नाही भेटला आहे. तर हा आपल्याला भेटलेला आहे 170मध्ये फक्त. आता तुम्हाला नवल वाटेल 170, कारण की हे ड्रेस खूप स्वस्त असतात आणि एकच दिवस घालायचे कामाचे असतात, म्हणून व्हिडिओसाठी मी एक दिवसासाठी आणलेला होता. बाकी आपण काही डेली वगैरे घालण्यासारखे ड्रेस नसतात हे. आणि छान होता, क्वालिटी थोडी ठीकठाक होती 170च्या हिशोबानं. त्यामध्ये एक टॉप होता, पॅन्ट होती, टोपी होती आणि एक झोला नसतो का ते होता. तर हे घेतलेले. आता गिफ्ट बघावं म्हटलं काहीतरी इथे, तर गिफ्ट शॉपमध्ये बरेचसे गिफ्ट्स इथं आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर चला आता एखादं गिफ्ट बघूया इथे. तर हे आपल्याला बरेचसे इथे गिफ्ट दाखवत आहे. तर सर्वात आधी हा पियानो दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आपण डीमार्टमध्ये सुद्धा बघितला होता, पण डीमार्टमध्ये हा आपल्याला भेटतो 650 रुपयामध्ये, हा इथं 450 रुपये म्हणता याचे. बाकी अजून थोडेफार काहीतरी वेगळं काहीतरी बघावं म्हटलं, तर ते आपल्याला हे वाजून दाखवत आहे. मला वाटलं सेलवर वगैरे असेल, पण सेलवर नाही आहे ते, वर हातानेच खेळायचं आहे असं. आणि हे जे शॉप आहे आमच्या जालन्यामधलंच आहे, जिथून आम्ही दरवेळेस गिफ्ट्स घेत असतो, एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटत आहे. जालन्यामध्ये लोक असेल तर ते ओळखतील कोणतं शॉप आहे तर. आणि तेवढंच थोडंफार शिकेल म्हणून हे एक बघावं म्हटलं, पण हे 450 मध्ये जात होतं. बाकी डॉल वगैरे, ही एक काव होती जी सेलवर चालत होती. ही एक डॉल होती. ही डॉल जी आहे ना ते आपण सुदर्शनच्या मुलीसाठी म्हणजे सानवीसाठी घेतलेली आहे. सेल टाकून मस्त चालते. आणि अशीच एक डॉल पहिले परीकडे होती, तुम्हाला माहिती असेल, सेम होती, फक्त तिला खालून ते गोल असं हे होतं आहे. मी मुंबईहून आणली होती तिसाठी. तर इथं हे बघावं की हे बघावं म्हणजे थोडं कन्फ्युजन झालं होतं. तर शेवटी एक निर्णय घेऊन पटकन दिवशी ते डिसाईड करून टाकलं. आणि सानवीसाठी पण ते बाहुली जी आहे ती डिसाईड केली. आणि लागलीच आपल्याला इथून निघायचं आता, कारण की बरेचशी खरेदी झालेली आहे क्रिसमससाठी. आता तुम्हाला सानवीसाठी घेतलेली जी डॉल आहे ना ती एकदा वाजून दाखवतो.
तर हे बघा, हे जे घेतलेलं आहे आपण, ते आपण घेतलेलं आहे सानवीसाठी. बंद करायला. हे सानवीसाठी घेतलेलं आहे. आता ती कशी खेळते, काय खेळते, ती पप्पा तर आपल्याला दाखवणार नाही. एखादा व्हिडिओ काढून आणशील का रे? एखादा व्हिडिओ काढून आली ते आपल्या एका व्हिडिओमध्ये टाकून देऊ ती खेळताना, नाही का? तर हे कसं वाटलं सांगा. हे असं सेम परीकडं आहे, फक्त ते जे आहे ते असं त्याला चाकं फिरणार आहे, त्याला अशी पाय नाही आहे, म्हणजे सेम आहे तिच्याकडे. छान आहे. तर ते सानवीचा व्हिडिओ भेटला ना तर आपण काय करूया, ते तुमच्यासोबत शेअर करूया. काय तर कसं वाटलं हे गिफ्ट सांगा आता.
हम्म.
कुठे बटन कोणचं?
ते काय मागून लाले ना, पुढं घे ना ते थोडं बटन.
बंद केला. हे का?
हा.
हे बटन कसं दाबायचं?
वड नाली करताय. इकडे बाय.
इथं लिटर कर, इथं लिटर कर तू.
हा, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी कर तू.
तर बघा, फायनली गिफ्ट आणलेलं आहे आणि कोमल तिकडे आहे. कोमल, तुला यायचं नाही हा? काय किती मिनटं? 10 मिनटं. मी दरवाजा लावून घेतोय काय? हा, इकडे बाय. 10 मिनटं यायचं नाही तुला? काय असं एक अंदाज सरप्राईज सांग बरं.
खेळणे असेल काय?
हेट. बरं चल, 10 मिनटं थांबा. तर मित्रांनो, हा दरवाजा आपण लावून घेऊया, जेणेकरून कोमल डोकवली नाही पाहिजे. आणि कॅमेरा देऊया आईकडं. हे ठेवून द्या थोडा वेळ, हे ठेवून द्या. हां, थांब थांब थांब. हे आणलं ना बाळा. हे आणलं. इकडे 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 ये इकडं.
ते पप्पान काय
पकडाय तू कॅमेरा असं धर आमच्याकडे. हां, इकडून पकड, इकडून इकडून, माझ्या इकडून. हां हां, ये बाळा इकडे, चल ये इकडं, खाली बस. सोडा हे, सोडा. अगं आई, गाठ बांधली काय? उभं राहा, उभं राहा.
टच पिन त्याला काढजो.
हो, उभं राहा. मला बहुत थांब. मम्मीला आवाज देते का?
नाही.
मम्मीला आवाज देते?
नाही.
थांब ना ग, उभे राहा. उभे राह, उभं राह. यात घाल, हां घाल.
शूटर आहे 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 आहे. मामा भाऊ झाला भाऊ. हितार्थ ये. हितू.
लहान होते बाई. लांबून ते गाठसो लांब लांबून.
थांब थांब, अगं थांब थांब ना, एक तर आहे नाही.
लांबते न भोवते.
नाही ना, लांबत नाही ते. हे काय सांगा.
हम्म.
थांब थांब थांब, इकडे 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 ये. हा इकडे. कोमल इकडं इकडे ये ना.
ये ग.
लांब लांब होतं जरसं.
लवकर ये.
काय करायचं सांग, दाखवायचं का? दाखवायचं का?
मम्मी चौकी दे.
दाखवायचं?
मम्मी चौकी द्या मला.
बघा, काढा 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 काढा.
बाई बाई.
तर हे होतं परीचं सरप्राईज.
अयो
कशी दिसते सांता क्लॉज आपली?
छान आहे.
टोपीच नाही आली.
Jingle bell jingle bell jingle on the way.
टोपी नाही.
हा, हे सांता क्लॉजचं गिफ्ट. बसा खाली. चल मम्मी जवळ बस परी.
टोपी नाही आली हो मम्मी.
टोपी आहे नाही ग कोमल.
छोटे पडले असं.
हा ना,
या सॉक्स हातात.
एकच सॉक्स येतो.
बाई, असं काहून धक्का दिला?
थैली वाटता हा
थैली आहे का? अगं हो, थैली आहे ती. परी थैली घाल बाळा, थैली घाल, हात घाल याच्यात.
पर्स आहे पर्स. ते पर्स आवडते रे. हा मग गाणं.
हां उभं राह, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहून दाखव मला एकदा, मग तुला गिफ्ट देतो मी. उभं राहा. टाकली तोडून. दाखवा, खोला गिफ्ट.
बाई
चला, परीचं गिफ्ट आणलेलं आहे. परीला जसं समजतं तिचा पहिला क्रिसमस.
पहिला तसा दुसरा आहे. आहे की नाही?
पण आधी समजत नाही.
परी आवडलं तुला? लाईट लाव ना.
काय बी आवडते आम्हाला.
काय आणलं तेच माहीत नाही मम्मीला. काय असेल कोमल, एक अंदाज, एक अंदाज ठेव, काय असेल बरं सांग, काय असेल?
बांगडे
खेळली ना.
काय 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 खेळणे असेल?
बांगडे बांगडे.
सांता क्लॉजच काहीतरी असं.
गप, सांता क्लॉजचं काही असेल.
एवढं रिकामी काम करतो बा.
बाई
Jingle bell jingle bell jingle on the way.
Shirt पाय तिचं, शर्ट पाय तिच्या हातात दिसा.
तर परीला आपण गिफ्ट दिलेलं आहे. परी कसं आहे गिफ्ट?
मस्त.
हां, इकडं इकडे बघून सांग मला, इकडे बसून सांग बाळा, इकडे बघून सांग परी, कसं गिफ्ट?
गोट्या फेकून देते पिलट्या.
मस्त.
इकडे बाय, असं असं करत असते पिल्या बा.
थांब थांब थांब, मम्मी काढून दे, थांब, मम्मी काढून दे, थांब.
थांब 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 थांब.
थांब बाळा, बाळा थांब बाळा, मम्मी देती, थांब. आणि इकडं, हां इकडे या. चला, कसं वाजवायचं याला? तर काढायचं नाही, काढायचं नाही, वाजव बाय.
1 2 3 असं आहे त्याच्यावर.
एवढं जरत नाही ग.
नाही बघ हो कसं.
हे खाल काढ, खालून काढे, काढ काढे, तिच्या हातात दे दोन्ही पण.
ते शर्ट शर्ट वर करणं तिचं.
वडून काढ, वडून काढ. थांब पण परी, थांब, काढ्या काढू दे, थांब ना.
दोन 2 मिनिटं ना.
वड ना,
अहो ते कुठले
वडून काढ डायरेक्ट, निघता त्या अडकलेल्या.
शंभर आहे त्याला.
माझा एक भरला नाही.
काय दे, काड्या घे हातात, काड्या घे ना, काड्या घे ना, हे काड्या घे ना हातात. हां, हे इथं मारा असं. कसं वाटलं आमचं छोटंसं सांता क्लॉज? हां
मस्त.
परी आवडलं तुला बाळा?
असं वाजव ना, असं असं.
हां, हे ठेवून दे, हे वाजव, हे वाजव, हे वाजव, हे बाय, हे बाय इकडे बाय.
झोपत नाही ते रात्रभरात. हे असं असं, हे बघ.
बाळा बोटाने वाजव, बोटाने, बोटाने वाजव. हे असं वाजव, हे बाय, हे बाय, असं वाजव. त्यांनी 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 हाताने वाजव.
असं वाज असं.
घे पप्पा द्या. आता चक्की नाही पाहिजे तुला आता. जा दाल दाखवून जाय, उठ, दाल कपडे दाखवून जाय. हां जाय, दाल दाखवून जा. पळ पळ पळ, लवकर पळ.
खबडा खबडा घोडो वा.
लवकर झाला असं नाही वाटत तुम्हाला?
हा
लवकर झाला असं नाही वाटत?
कसं आहे, मस्त आहे का?
चांगलं आहे ना आपलं.
हे कसं आहे?
हे ते इथं पाहिलेलं गिफ्ट आहे ना.
हो.
कसं शिकायचं ह्याच्यात आहे बाय.
हां, तर असं काही गिफ्ट आणलं आहे परीला, कसं वाटलं सांगा.
हा
आणि सगळ्यांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. नाताळच्या शुभेच्छा द्या ना
एवढं लवकर.
तर सगळ्यांना.
क्रिसमसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून.
दे रे बाजूला.
बरं चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला सगळ्यांना बाय बाय.